नळदुर्ग येथे जागतिक छायाचित्र दिनानिमित्त उत्कृष्ट छायाचित्रकारांचा सन्मान. नळदुर्ग, तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे मंगळवार दिनांक एकोणवीस रोजी जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून तुळजापूर तालुका ग्रामीण फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं उत्कृष्ट छायाचित्रकारांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन यादव यांच्या हस्ते छायाचित्रकारांना सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ फोटोग्राफर धनराज साखरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे राजेश कटकधोंड, रवींद्र गोग्गी, बालाजी पवार, बालाजी माने, कुलदीप चव्हाण, मेघराज किलजे हे होते. यावेळी कोर कमिटी सदस्य प्रसाद देशमुख, मेहबूब शेख, संजय कुंभार, अनिल जाधव, संतोष भटकर, फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष निजाम शेख, उपाध्यक्ष शिवानंद खुने, सचिव गणेश जवडगे, कार्यवाहक अलीम शेख, कार्याध्यक्ष नितीन गायकवाड, कोषाध्यक्ष शुभंक मायाचारी, सहसचिव किरण कांबळे, लक्ष्मण दुपारगुडे, शिवाजी धुते, श्रीकांत लोहार, किशोर वाघमारे, सुनील दीक्षित, अक्षय पाटील, विशू बोंगरगे, भैया मोरे, रमेश दबडे, सौरभ जाधव, नागेश बिराजदार, सुजित ठाकूर, गोविंद राठोड, स्वप्नील मोटे, युवराज जाधव, विशाल धुते, मोहम्मद इनामदार, दिनेश पाटील, सचिन भटकर, किशोर दबडे, मारुती बनसोडे, तुकाराम कुंभार यांच्यासह आदी उपस्थित होते.